नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. सोमवारी दुपारी राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक या गावामधील मुख्य बाजारपेठेत असणाऱ्या मटक्याच्या अड्ड्यांवर पोलिसांनी छापा टाकला. अनेक 2-3 दिवस का असेना पण या गावातील अनेक घरामधील महिलांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. कारण या मटक्याच्या व्यसनापायी संसार उद्ध्वस्त होत असला तरी देखील खेळणारा, ज्याला ओपन जीव द्यायचा नाही, ज्याला क्लोज झोपू द्यायचा नाही, जो रोज सकाळी संध्याकाळी कोणाला तरी फोनवरून अरे काय झालं म्हणून विचारत राहायचा, असा जुगारी माणूस सध्या घरात निवांत आहे हे पाहून समाधान वाटते. खरं तर जो माणूस वरून निवांत दिसतोय तरी त्याची आतली तगमग चोला हे पण खरं आहे. कारण दारूसारखाच हा मटका देखील अनेकांचं व्यसन बनलाय. जसं रोज दारू पिल्याशिवाय एखाद्याला चैन पडत नाही, तसं खिशातला पैसा घालवल्याशिवाय देखील एखाद्याला चैन पडत नाही, हे दुर्दैव वास्तव आहे. राशिवडीसारख्या या सामाजिक आणि सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या या गावात जुगाराचं 1-2 नव्हे तर तब्बल 12 अड्डे निर्माण होणं आणि ते अगदी रोजच्या रोज भरघोस चालणं हे या गावचं दुर्दैव आहे की काय असं असं समोर येते. बाहेर गावाहून इथे येऊन बस्तान बसवून याच राशिवड्यातून अख्ख्या राधानगरी तालुक्याचा कारभार करणाऱ्या काकाची आणि या गावातील पैसे गावाबाहेर पाठवण्यासाठी त्या माणसाला सहकार्य करणाऱ्या इथल्या बुकींची खरंच कीव येते. इथे खेळणारा एक ठराविक वर्ग आहे, त्यांच्यामध्ये कधीही सुधारणा होणार नाही, कारण त्यांनी हा धादांत खोट्या नियमावरून आणि दंतकथांवर चालणाऱ्या व्यवसायामध्ये अनेकदा हरवून शेतीवाडी विकून खूप इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि त्यामुळंच त्यांना बेनिफिट मिळवण्यासाठी का असेना पण पुन्हा एकदा रोजच्या रोज खेळावंच लागणार आहे, जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत. जरी पाठीमागचं सगळं संपलं तरी देखील कर्ज काढून का असेना पण त्यांना खेळावंच लागणार आहे आणि म्हणूनच ते रोज खेळत राहतात, खेळतच राहतात आणि हजारो रुपये गमावून आठवड्यातून एकदा 100-200 मिळवत राहतात. या लोकांची गंमत सांगायची म्हणजे कुठंतरी छापलेला कागद घेऊन हे दोघं तिघेजण समोर बसतात. आज काय जाम आहे, आज काय लागणार याचा अगदी PhD केल्यासारखा अभ्यास करून 1-2 जोड काढले जातात आणि फोनवरून किंवा वेळ असेल तर त्या बुकीत जाऊन कोणत्याही परिस्थितीत आज हे लागणारच आहे आणि त्यामुळं मागचं सगळं ऐकायला लागलं तरी चालेल पण हा जोड लावायचाच या भावनेतून आणि सोबत मित्रांमध्ये देखील घरदार बेच केला गाव असा संदेश व्हायरल करून हा गेम खेळला जातो. जसं जशी मटका जाहीर होण्याची वेळ जवळ येते तसं फोनाफोनी सुरू होते. अरे किती वाजले, अरे काय आलंय, यांची एक सांकेतिक भाषा देखील आहे बरं का, एकनाथ, नवनाथ आणि बरंच काही. निकाल लागल्यावर याला समजतं की नेहमीप्रमाणे याचा जोड आलेलाच नाही. मग पुन्हा एकदा हा निराश न होता पुन्हा एकदा नव्या उमेदीनं पुन्हा उद्या घरदार विकून लावण्यासाठी पुन्हा तयार होतो. गंमत म्हणून सांगतो, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही या गाण्याच्या ओळीप्रमाणे याचा हरण्याचा प्रवास मात्र अविरत सुरूच आहे आणि तो सुरूच राहणार आहे. मटक्यामुळे प्रगती केली, घर बांधलं, शेती घेतली असं एकही उदाहरण या समाजात नाही आहे.
हां, आता अशी प्रगती खेळणाऱ्यांची झाली नाही तरी देखील मटका घेणाऱ्या बुकींची आणि त्या मटका चालवणाऱ्यांची झाली आहे, हे मात्र जग अगदी उघड्या डोळ्यांनी पाहते. गंमत म्हणजे मटका हा अवैध असून, हा कायद्याने गुन्हा असून देखील ही चालवणारी जी माणसं आहेत ना, त्यांच्याविरुद्ध बोललं म्हणजे कायदा मोडला की काय अशा प्रतिक्रिया यांच्या असतात. यांच्याकडून अनेकांना हप्ते जातात, त्यामुळे समाजातला अनेक यंत्रणा जणू यांनी विकतच घेतल्यात अशा आविर्भावात ही मंडळी अगदी राजरोसपणे व्हाईट कॉलरमध्ये फिरत असतात. खरं तर मटका हा महाराष्ट्र राज्य जुगार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा आहे याची समज स्वतः घेऊन यांनीच आपली पायरी तपासून राहायला पाहिजे, हे त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. खरं तर परवा जी कारवाई झाली त्यासारख्या अनेक कारवाई झाल्यात, पण 1-2 दिवसानंतर पुन्हा एकदा हे मटक्याचे अड्डे राजरोसपणे आणि बिनधास्तपणे सुरूच राहिलेत. आता बंद मटका पुन्हा का सुरू होतो हेच आता सगळ्यांना समजून चुकले. पण जो खेळतोय, जो रोज हारतोय, त्याचं मागचं सगळं संपत आलंय, त्याला तोपर्यंत हे समजणार नाही तोपर्यंत हा खेळ कायद्यात बसत नसला तरी देखील अव्याहतपणे चालूच राहणार आहे, निरंतर राहणार आहे. लावणारी हरणारी माणसं संपतील, पण हे पैसे गोळा करणारे आणि हा खेळ कधीही संपणार नाही. आज 1-2 दिवस मटका बंद असल्यामुळं मोजक्या घरात आणि मोजक्या माणसांची तगमग सुरू असली तरी देखील शेकडो घरांमध्ये काही दिवसांसाठी का असेना पण सुखाचं वातावरण निर्माण झालंय. वचक ठेवणारी यंत्रणा जर काबीज केली तर वचकच संपतो या रणनीतीमधून हा मटका चालवणाऱ्या काकांनी केलेल्या अर्थपूर्ण वाटाघाटीतून मटका हा भविष्यात देखील सुरूच राहणार आहे, हे दुर्दैव वास्तव आहे आणि त्याला सगळ्यांना सामोरं जावं लागणार आहे. असो, या कायद्याने निषिद्ध असणाऱ्या पण कायद्यालाही सांभाळून घेत वाटचाल करणाऱ्या या मटक्याचे सगळे अपडेट्स आपल्याला मिळत राहतील. त्यासाठी K न्यूजला सबस्क्राईब करा, हा रिपोर्ट आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हा रिपोर्ट गंमत म्हणून न पाहता जाहीरपणे बोलता येत नसलं तरी देखील कमेंटमधून का असेना पण या मटक्याविषयी बिनधास्त व्यक्त व्हा. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.